माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सोलापूरचे ग्रामदैवत श्री शिवयोगी सिद्धरामेश्वर यांची यात्रा दरवर्षीप्रमाणे यंदाच्या वर्षीही साजरी होत आहे. सदर यात्रेमध्ये उत्तर कसब्यातील कुंभार प्रमुख मानकरी श्री योगीराज म्हेत्रे कुंभार यांचा समावेश आहे. श्री योगीराज शिवलिंग म्हेत्रे कुंभार हे या यात्रेमध्ये कुंभार मानकरीकडून दरवर्षी आपली सेवा बजावतात. श्री सिद्धरामेश्वरांच्या या यात्रा कालावधीमध्ये कुंभार मानकरीकडून संपन्न होत असलेल्या धार्मिक विधींची माहिती. दिनांक दहा एक दोन हजार पंचवीस रोजी शुक्रवार रोजी सकाळी आठ वाजता मानकरी श्री मल्लिकार्जुन म्हेत्रे कुंभार यांच्या निवासस्थानी श्री गणपतीचे व श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचे पूजन करून दिवे घालण्याचा कार्यक्रम होईल. त्यानंतर पूर्वापार चालत असलेल्या परंपरेप्रमाणे छप्पन नग मातीचे घागरी यात्रेचे प्रमुख मानकरी श्री हिरेबू यांच्याकडे सुपूर्द करण्याचा कार्यक्रम मानकरी श्री योगीराज कुंभार यांच्याकडून केला जाईल. दिनांक बारा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता तेलाचे घागरीचे विधिवत पूजन मानकरी श्री योगीराज कुंभार यांच्या हस्ते करून सदर घागर मानकरी श्री योगीराज शिवशेट्टी यांच्याकडे अडुसष्ट लिंगांना तेलाभिषेक करण्यासाठी सुपूर्द करण्यात येईल. दिनांक तेरा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता मानकरी श्री मल्लिकार्जुन कुंभार यांच्या निवासस्थानी श्री गणपती व श्री सिद्धरामेश्वरांच्या प्रतिमेचे पूजन करून पंचामृताच्या घागरीचे पूजन केले जाते. त्यानंतर नंदीध्वज मिरवणूक उत्तर कसब्यातील कुंभारवाड्यासमोर आल्यानंतर मानाच्या पहिल्या नंदीध्वजास खोबरे, लिंबूचे हार आणि बाशिंग बांधून नंदीध्वजाचे श्रींच्या पालखीचे विधिवत पूजन केले जाते. त्यानंतर सिद्धेश्वर मंदिराजवळील संमती कट्ट्याजवळ नंदीध्वजाचे आगमन झाल्यानंतर मानकरी योगीराज म्हेत्रे कुंभार यांच्या हस्ते सुगडी दिल्यानंतर श्री हिरेबू व श्री देशमुख यांच्या हस्ते सुगडी पूजन केले जाते. त्यानंतर मानकरी श्री योगीराज शिवलिंग म्हेत्रे कुंभार यांना मानाचा विडा दिला जातो. त्यानंतर परंपरेप्रमाणे अक्षता सोहळा संपन्न होतो. दिनांक चौदा एक दोन हजार पंचवीस रोजी सकाळी साडेसात वाजता होम कटवी लिंगाची विधिवत पूजा मानकरी कुंभार यांच्याकडून केली जाईल. संध्याकाळी नंदीध्वजांचे होम मैदानावर आगमन झाल्यानंतर मानकरी श्री योगीराज कुंभार यांच्याकडून पाच बाजरीचे पिंड्यांना श्री योगीराज कुंभार व मल्लिकार्जुन कुंभार यांच्याकडून कुंभार कन्या माता कुमारावा देवीचे प्रतिमात्मक रूप तयार केले जाते. सदर कुंभार कन्या माताचा कुमाख्या देवी श्री सिद्धेश्वर देवस्थानाकडून मणी, मंगळसूत्र व साडी दिली जाते. त्यानंतर कुंभार कन्याच्या प्रतिमात्मक स्वरूपास श्री हिरेबू यांच्या हस्ते विधिवत पूजा करून मानकरी श्री योगीराज म्हेत्रे कुंभार यांना श्री हिरेबू यांच्याकडून मानाचा विडा दिला जातो. त्यानंतर पूर्वापार परंपरेप्रमाणे डोमविधीचा कार्यक्रम संपन्न होतो. तरी ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर यात्रेच्या मानकरी म्हेत्रे कुंभार परिवाराकडून होणाऱ्या सर्व धार्मिक कार्यक्रमास सर्वांनी सहभागी व्हावे अशी विनंती त्यांच्याकडून करण्यात आली आहे.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.